एक मे maharashtra राज्य स्थापनेचा वर्धापन दिनोत्सव सोहळा जिल्हा नेहरू_स्टेडियम येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. राष्ट्रध्वजवंदन, राष्ट्रगीत, महाराष्ट्र गीत गाऊन पोलीस बांधवांनी पथसंचलन केलेत. maharashtra राज्य स्थापनेच्या चौसष्टव्या वर्धापन दिनोत्सवाचा सोहळा जिल्ह्यात सर्वत्र उत्साहात व मंगलमय वातावरणात पार पडला. येथील जवाहरलाल नेहरू स्टेडियमवर मुख्य शासकीय ध्वजारोहण सोहळ्यात विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडेय यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या सोहळ्याला विशेष पोलीस महानिरीक्षक रामनाथ पोकळे, जिल्हाधिकारी सौरभ कटियार, पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, पोलीस अधीक्षक विशाल आनंद, सहाय्यक जिल्हाधिकारी मीनू पी एम, सहाय्यक जिल्हाधिकारी नरेश अकुनुरी, जिल्हा परिषदेचे प्राध्यापक मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी हे मान्यवर यावेळी उपस्थित होते. सोहळ्याच्या प्रारंभी राष्ट्रध्वज वंदन, राष्ट्रगीत व महाराष्ट्र गीतानंतर विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडेय यांनी खुल्या जीपमधनं विविध पथकांचे निरीक्षण केलेत. जिल्हा पोलीस दलासह वाहतूक शाखा, शहर पोलीस, अग्निशमक दल, दामिनी पथक, जलद प्रतिसाद पथक, रुग्णवाहिका वाहन, वर्ज वाहन, फॉरेन्सिक वाहन, वरुण वाहन, दंगल नियंत्रण पथक, श्वान पथक, पोलीस बँड या विविध पथकांनी शानदार संचलन केलेत. संचलनाला उपस्थितांनी भरभरून दाद दिली. यावेळी प्रशासनातील विभाग प्रमुख, अधिकारी, कर्मचारी यांच्यासह शालेय विद्यार्थी, वीरमाता, वीरपत्नी व त्यांचे कुटुंबीय, विविध क्षेत्रातील नागरिक उपस्थित होते.
amravatigramin पोलीस पथक, amravati शहर आणि ग्रामीण महिला पोलीस पथक, वाहतूक शाखेचं पोलीस पथक, पोलिसांच्या मदतीला सदैव तयार असणारं गृहरक्षक दल संयुक्त नेतृत्वात. समावेश या परेडमध्ये आहे. राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक नऊ amravatiचं हे पथक, नेतृत्व प्लाटून कमांडर पोलीस उपनिरीक्षक मनोज तायडे, सुपरनंबरी पोलीस उपनिरीक्षक महेश माने. नक्षलग्रस्त भागात सेवा, कायदा व सुव्यवस्था निर्माण करण्याचं काम हे पथक प्रामुख्याने करतं.
amravati शहर पोलीस शाखेचं हे पथक नेतृत्व पोलीस कमांडर पोलीस उपनिरीक्षक गजानन लोकडे, सुपरनंबरी पोलीस उपनिरीक्षक नरेश गिरगुसे. शहरात कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं काम हे पथक करतं. ग्रामीण भागात कायदा व सुव्यवस्था राखण्याचं काम आणि गुन्ह्याचा तपास करण्याचं काम करणारं हे पथक प्लाटून कमांडर पोलीस उपनिरीक्षक अमरलाल उईके आणि पोलीस उपनिरीक्षक प्रणित पाटील यांच्या नेतृत्वात amravatigramin पोलीस शाखेचं हे पथक. महिलाविषयक गुन्ह्यांचा तपास व प्रतिबंध करणारं पोलीस उपनिरीक्षक प्राजक्त amravati शहर आणि ग्रामीण महिलांचं हे पोलीस पथक. शहर विभागातील वाहतुकीचे प्रश्न सोडवणारं हे पथक शहर वाहतूक शाखा amravati, नेतृत्व पोलीस उपनिरीक्षक सचिन माकोडे आणि पोलीस उपनिरीक्षक आकाश वाठोरे यांच्या नेतृत्वात हे पथक या परेड संचलनामध्ये सहभागी आहे. पोलीस कर्मचाऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारं गृहरक्षक दलाचं पथक, गृहरक्षक दल पुरुष, नेतृत्व प्लाटून कमांडर मधुसूदन राऊत आणि कपिल धवणे यांच्या नेतृत्वात हे पथक या ठिकाणी सहभागी. गृहरक्षक दल महिलांचं हे पथक नेतृत्व प्लाटून कमांडर नंदा देरे आणि प्लाटून कमांडर संतोषी तुळे यांच्या नेतृत्वात या संपूर्ण परेडला साज चढवणारं हे पथक बँड पथक amravati शहर, amravatigramin आणि एस आर पी एफचं एक संयुक्त बँड पथक नेतृत्व A S I Balasaheb Waghmare, A S I Raju Bangar आणि ए एस I Hivrade यांच्या नेतृत्वात. श्वान पथक शॉन लुसी मानवंदना देताना गुन्हेगारांचा शोध लावण्याच्या कामी शॉन लुसी काम करतं. मानवंदना पोलीस उपनिरीक्षक एकनाथ राठोड, चालक सतीश बागडे आणि हस्तक प्रेमदास मोहोड. दामिनी पथक महिला सुरक्षा, महिलांच्या सुरक्षेकरता सज्ज असलेले पथक. मानवंदना पोलीस शिपाई मनीषा गजभिये आणि प्रिया येवले. डायल एकशे बारा दामिनी पथक एकशे बारावर कॉल करून तात्काळ मदत देतं हे पथक. मानवंदना पोलीस शिपाई विशाल बुदेले आणि चालक पोलीस हवालदार प्रेमकुमार यादव. दंगा नियंत्रण पथक amravati शहर. शहरात कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं काम प्रामुख्याने हे पथक करतं. नेतृत्व अविनाश पोकळे आणि पोलीस हवालदार प्रकाश जांभेकर. क्यू आर टी जलद प्रतिसाद पथक. मानवंदना पोलीस शिपाई दीपक आसाराम गजायभाये आणि चालक पोलीस हवालदार अताउल्ला खान. कमांडोच्या नेतृत्वात जलद प्रतिसाद पथक. महानगरामध्ये आग लागल्यास तातडीनं मदत पुरवणारं amravati महानगरपालिकेचं अग्निशामक पथक. नेतृत्व प्रमुख सय्यद अनवर आणि मानवंदना फाईक खान पठाण. रुग्णवाहिका वाहन डायल एकशे आठ. मानवंदना डॉक्टर पवन कुमार यादव आणि किसन देशमुख. amravati शहर पोलीस डायल एकशे बारा पथक. फॉरेन्सिक वाहन घटनास्थळी सापडलेल्या वस्तूंवरून गुन्हेगारांचा पाठलाग करणं. नेतृत्व पोलीस शिपाई सागर वानखडे. वरुण वाहन नेतृत्व सचिन मकेश्वर, राजेश चरबे, पोलीस हवालदार अय्यूब खान. शहरात कायदा व सुव्यवस्था राखण्याचं काम हे करतं. वरुण वाहन
जय जय maharashtra माझा, गर्जा maharashtra माझा हा पुन्हा निनाद संपूर्ण maharashtraत गाजणार. एक मे एकोणीसशे साठला भारत देशामध्ये maharashtra राज्याची स्थापना झाली आणि आज चौसष्टवा maharashtra दिन म्हणून मोठ्या उत्सवात संपूर्ण maharashtraत साजरा करण्यात आला आहे. amravati जिल्ह्यातील नेहरू_स्टेडियम येथे सुद्धा ध्वजारोहण करून हा दिवस अतिशय आनंदात साजरा करण्यात आला आहे. निधी पांडे विभागीय आयुक्त यांच्या हस्ते याच नेहरू मैदानामध्ये, ह्याच नेहरू स्टेडियममध्ये ध्वजारोहण करून पोलिसांच्या वतीने पथसंचलन करून हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. maharashtra दिन सोबतच आज एक मे कामगार दिन. शहात्तर वर्षापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण कामगारांना आठ तासाचा काम हा सुद्धा कायदा लागू करण्यात आला आहे. याच कायद्याच्या अंतर्गत संपूर्ण देशातील कामगारांना केवळ आठ तासच काम करावं लागणार आहे आणि ही परंपरा या संविधानाच्या माध्यमातून आजपर्यंत आजतागायतसुद्धा सुरू आहे. एक मे एकोणीसशे साठला maharashtra राज्याची स्थापना झाली आणि एक मे कामगार दिवससुद्धा असून संपूर्ण maharashtraत हा दिवस अतिशय उत्साहात साजरा केला जात आहे. कॅमेरामॅन रोहित खडेसोबत मी अजय शृंगारे, पात्रा, city news, Amravati.